व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर शूटिंग करायला टेरेसवरती आले, कारण एवढ्या दिवस कोल्हापूरला आणि सोलापूरला गेले होते, तेच ब्लॉग येत होते. वटपौर्णिमेसाठी खास ऑर्डर होते बरेचसे, ते व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. नऊवारी साडी जी मी दाखवली होती तुम्हाला, आई आणि मुलीचं असं परकर पोलकं, त्यातलंच मी तुम्हाला सांगितलं होतं की बल्कमध्ये आम्ही साड्या मागवल्या, त्यातल्या बऱ्याच साड्या आम्ही डिझाईन म्हणजे जसं हवं तसं शिवून दिले. तर रेंटवरती देण्यासाठी ही साडी होती खास. तर ब्लाऊज आहे आणि ही साडी दुसरी आहे, जे तिला शि शिवायला ते तिने जे सेट करून घेतलं होतं ते वटपौर्णिमेसाठी ऑलरेडी दिलेलं आहे. तर हे सेम कलर आहे, फक्त ब्लाऊज तोच आहे, वेगळ्या पद्धतीचा नाही शिवलेला आहे, कारण ही डिझाईन खूप जणांना आवडली होती. तर आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने ह्याचं सगळं पूर्ण लुक दाखवते. वटपौर्णिमेची पूजा झाली, दिवसभर काय ना काय चालू होतं. आत्ता मी अरे केस आत्ता मी टेरेसवर आले तर लुक दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर दिसतं वातावरण, खूप छान आहे. हे बघा मागे हे वातावरण, थोडासा आता अंधार पडेल कारण पावणे सात होत आलेत. तर चालेल, पटकन लुक दाखवते मी तुम्हाला. ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, तर कशी दिसते साडी पाहून घ्या. तर ही कॉटन सिल्क जशी असते ना त्याच्यामध्ये ही साडी आहे. ह्याची बॉर्डर खूप सुंदर आहे, हे सिल्वर आहे ह्याचं पूर्ण जे आहे, आणि ही जी बॉर्डर आहे ती हिरवीगार आहे आणि ह्याच्यामध्ये जरा मिक्स कलर येतो, जसा चिंतामणी ते असं बोलतात ना तसं आहे ह्याच्यामध्ये, जसं नेव्ही. आणि हे आहे ते पर्पल कलर, वांगी कलर जो बोलतो तसा आहे. आणि पूर्ण साडीचा लुक असा आहे. शाही मस्तानीच्या ह्या मिऱ्या आहेत एका बाजूला पूर्ण. हे बघा, थोडंसं बसल्यानंतर ते हे वाटतं, म्हणजे फोल्डिंग जे आहे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. ह्याचा पदर जो आहे तो मी तुम्हाला दाखवते. हां, काठ तुम्हाला खालच्या बाजूला काठ तुम्हाला दिसतील, डबल आहेत. सिम्पलच असं शिवलेली साडी आणि पायघोळ आहे. आणि ह्याच्यावरती जी डिझाईन आहे ती सिल्वर आहे. तुम्ही जवळून दा पा दाखवते मी तुम्हाला. ही अशी सिल्वर ह्याची हे आहे मोराची, आणि मध्ये वेल आहे ह्याच कलरमध्ये जे ह्या बॉर्डरमध्ये आहे, त्यामुळं खूप लुक छान दिसतो. आणि ह्याचा तुम्ही पदर पाहू शकता. आता मला ओपन, आत्ता मी असा पदर घेतलेला आहे, मी नंतर तुम्हाला ओपन करून तो पदर दाखवणारच आहे, असा आहे. आणि मेन ब्लाऊजला आहे ते लटकन, म्हणजे लटकन खूप सुंदर दिसतात. आता मी काय एवढं व्यवस्थित त्याला हे नाही केलेलं आहे, असंच वरती बांधलेलं आहे, खालपर्यंत असं खूप सुंदर दिसतात लटकन ह्याचे.
ब्लाऊज प्रिन्स कटमध्ये आणि जे साडीचं मेन बॉर्डर हे विथ ब्लाऊज आहे, नाही विदाऊट ब्लाऊज होता. आम्ही हा ब्लाऊजचा कपडा आणला आणि ह्याचे जे काट आहे साडीचे जे काढतो ते इथं लावले. पफ स्लीवचं आत्ता फॅशन आहे, गळ्याला असं डिझाईन केलेलं आहे आणि स्लीव तुम्ही पाहू शकता. ह्याचं पफ दाखव जवळून, हे पफ तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो, आत्ता सध्या फॅशनमध्ये आहे. आणि वटपौर्णिमेसाठी मी साधं सिम्पलच लुक केलं होतं, केससुद्धा जास्त मी आवरले नव्हते. इवन मला वाटतं गजरासुद्धा मी लावला नव्हता कारण खूप घाई झाली होती. दागिने मी सांगते कारण वटपौर्णिमेला एकतर हिरवा चुडा असतो, त्यात पाटल्या बांगड्या गंटन आणि माळ आहे. ह्याला पोह्यार बोलतात, चपलार पण बोलतात. आता ह्याला नक्की तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. आणि ही ठुशी आहे, नथ आहे आणि हे कानातले जे आहेत खड्यांचे आहेत. खूप सुंदर असे दागिने दिसतात. तर आपण जास्त करून सणाच्या वेळेस आपण गोल्डच दागिने जास्त हे करतो. तर मी तुम्हाला जवळून हा इथून गळा बंद आधी नथ दाखव. हे बघा नथची डिझाईन आणि कानातल्याची ही डिझाईन, कारण हे कधीतरी दागिने वापरण्यात येतात, जास्त करून वापरण्यात येत नाही. आणि गळा बंद हा ठुशी जो आहे खूप सुंदर दिसतो. त्याच्या खाली आहे ही पोहेहार, ह्याला इकडं मोरची डिझाईन आहे ह्याला अशी येते. आणि हा विदाऊट मला वाटतं हे नसतं, म्हणजे ह्याला काय बोलतात, ह्याच्यामध्ये मायनस न करत नाहीत सोनं, म्हणजे प्युअर असतं, असं तुकडे काहीतरी जॉईंट करून केलेलं असतं असं दा सांगतात हे सगळं असं. ही अशी डिझाईन बघा, खूप नाजूक आणि खूप अशी हे असते, काय बोलतात, पातळ असा हे असतो ह्याचा. आणि त्यानंतर हे आहे ते गंठण जे आपणाला नेहमी लागते ॲज युजल, अंगठ्या बिंगट्या, बाकी काही जास्त तयारी केलेली नाही आहे. सात वाजले की सायरन येतं, सायरनचा आवाज असतो आणि तो खूप जोरात असतो, तो व्हिडिओमध्ये येईल म्हणून. असा सुंदर मी चालून दाखवते तुम्हाला ह्याचा लुक कसा दिसतो. ऑलरेडी तुम्ही पाहिलेलं आहे त्याच्या ह्याच्यामध्ये, तर लांबून बघा आणि मागून काष्टा पाहू शकता तुम्ही. नऊवारीचा लुक खूप जणांना आवडतो आणि बऱ्याच सणांना आपण वापरण्यात येतो. आजूबाजूचा तुम्हाला एरिया दाखवते, गुलमोहरचं जे आहे ते खूप सुंदर हे झालेलं आहे, सगळीकडे हिरवगार आहे. आणि इथं थोडासा पाण्याचा खळखळाट तुम्हाला ऐकू येत असेल तर इथे समोरच कारंजे आहे, पण ते दिसत नाहीये. आणि आम्ही पूजा केलेलं झाड वडाचं आहे ते समोर आहे इकडं. आणि ह्या गार्डनमध्ये आम्ही पूजा केलो होतो, मंदिराला तिकडं गेलो होतो. शूटिंग घेताना काय ना काय कोणाचं फोन येतं आणि लिंक तुटून जाते. मग चालताना तुम्हाला साडी कशी दिसते, लुक कसं दिसते ते दाखवण्याचं ॲक्च्युली थोडंसं शूट घेतलं असेल तर परत मी दाखवते तुम्हाला लुक कसा दिसतो ह्याचा. आणि ह्या अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
तर अशी ह्या साडीचा खूप सुंदर गेटअप येतो नऊवारीचा. तर तुम्हाला नऊवारी हवं असेल विथ ब्लाऊज, त्याच्यासोबत फ्रॉक किंवा परकर पोलकं, तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. रेंटवरच्या ज्या साड्या देतो ना त्याबद्दल बऱ्याचदा चौकशी होते की तुम्ही कशा पद्धतीने देता. जवळ असेल तर तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. रेट वेगवेगळे असू शकतात. नवीन साडी असेल, कोरी असेल, जी बिलकुलच एकदासुद्धा ती वापरण्यात आली नसेल, विथ ब्लाऊज असेल तर हजार रुपये रेंट आहे. आणि त्यानंतर एक दोनदा हे झालं असेल तर साडेसातशे आणि साडी हवी असेल तर त्याचं पाचशे आहे. पण साड्या त्यावेळेस अवेलेबल असायला हव्यात, कारण साड्या खूप आधी बुकिंग होतात सणावारासाठी, शूटसाठी बऱ्याचदा माझ्याकडून वेल्वेट साडी घेऊन जातात, नऊवारी घेऊन जातात, जी असेल ते. कारण हे जे मी साड्या आहेत ते बल्कमध्ये जेव्हा बनवतो, जे रेंटवरती देतात त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्ट असतं. मग त्यावेळेस मी त्यांचे ग किंवा माझ्याकडच्या साड्या आम्ही मिळून एकमेकांना असे देत असतो. म्हणजे अगर त्यांच्याकडे समजा सात आठ जणांना हवं असतील, तेवढ्या साड्या अवेलेबल अस नसतील तर ते माझ्याकडच्या साड्या घेतात किंवा माझ्याकडे नसेल तर मी त्यांच्याकडचे घेते. तुम्ही लांब असतील, खूप लांब असतील की कोरिअरने ते पाठवायचं अगर जमत नसेल, त्याच्यात खूपच वेळ जात असेल, आठ दिवस अगर तुम्हाला साडी वापरणार आठ दिवस त्यात जात असतील तर त्याचे रेट थोडेसे वेगळे असू शकतात. जवळपास बॉम्बे किंवा पुणा, नाशिक असं जवळपास एका दिवसात जाऊन साडी पोचते, दुसऱ्या दिवशी शूटिंग होते, तिसऱ्या दिवशी परत ते पाठवतात. बसेसने पाठवतो शक्यतो, त्यावेळेस कोरिअर करत नाही. तर असं सगळं साड्यांचं हे असतं. आणि तुम्हाला शिवून घ्यायचे असतील तर तुम्ही मस्तपैकी ह्या साड्या शिवून घेऊ शकता. ह्याच्यावरती ब्लाऊज परफेक्ट मॅचिंग. आता हे तुम्हाला दाखवते, हे मी तुम्हाला आधीच ऑलरेडी सांगितलं की हा कपडा घेतला आहे मॅचिंग परफेक्ट, त्याच्यामुळे खूप गेटअप येतो. आणि इकडं तुम्ही पाहू शकता ह्याला असं पूर्ण डिझाईन केलेलं आहे, ह्या बाजूला पण केलेलं आहे. म्हणजे गळ्याचा पूर्ण हा जो भाग आहे इकडचं तुम्हाला दिसत असेल तर हा इकडचा आणि हा इकडचा पूर्ण गळ्याला डिझाईन आहे. आणि बॅक मी दाखवते, प्रयत्न करते दाखवण्याचा, कारण शूटिंग माझ्या मीच घेत आहे, आधी छोटी होती तिने घेतलं आहे. तर हे बघा, ही अशी डिझाईन आहे. आता कितपत तुम्हाला दिसते माझ्याही लक्षात येणार नाही आहे, कारण खूप सुंदर ह्याचा असा गेटअप येतो. हे असं आहे आणि ह्या बाजूने पण तुम्ही पाहू शकता हे असं आहे. मी लटकन समोर करते आणि तुम्हाला गळ्याचं पूर्ण डिझाईन दाखवते. चौकोन गळा आहे, मागे पॅच आहे त्याला फक्त त्याच्या त्याच्या, आणि हे असं आहे गळा. तर गळा खूप सुंदर दिसतो आणि लटकन आहेत, लटकन तुम्ही पाहू शकता. मी लटकन समोर करेन तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा लटकनची अशी मस्त ह्याची सुंदर डिझाईन आहे गळ्यातलंच हे, हे बघा खूप सुंदर दिसतंय लटकनची डिझाईन, कारण लटकन खूपच सुंदर दिसतात. मी हे डमी सा डमीला घालून पण मी हे शूट केलेलं आहे, पण आता हा तो व्हिडिओ नाही टाकणार आहे, हाच व्हिडिओ टाकेन मी. कारण काय तो व्हिडिओ काय एवढ्या डमीला ज जसं आपण गल्ला वेअर केल्यानंतर दिसतंय तसं डमीला दिसत नाही. आणि हा तुम्ही पदराचा भाग पाहू शकता. हे बघा हा असा पदराचा भाग आहे. खूप सुंदर ह्याचा असा पदराचा पदर आहे. आता मी चालून दाखवलं असतं तुम्हाला, पण ते काय बोलतात ना, आता दिसणारच नाही आहे. तर हे तुम्ही पाहू ऑलरेडी पाहिलेलं आहे, पण हे असं पाहू शकता. तर खूप सुंदर ह्याचा गेटअप येतो आणि असंही नऊवाऱ्यांना खूप छान रिप्लाय आहे तुमचा सगळ्यांचा, बनवून घेण्यासाठी किंवा रेंटसाठी किंवा तुम्ही पाठवलेल्या साड्या शिवून घेण्यासाठी. आणि ब्लाऊज प्रिन्स कट आहे आणि हे बघा, कुठंही तुम्हाला ब्लाऊजमध्ये काही फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम वाटणार नाही आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला ऑर्डर द्यायचं असेल किंवा रेंटवर घ्यायचं असेल तर तुम्हाला मी माझा फोन नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Nine four double two triple six five three zero वरती तुम्ही कॉल करायचा आहे. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.